हॅलो, आज या ठिकाणी सांगोला नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीबाबत मतदारांचे आभार मानण्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचे 15 नगरसेवक विजयी झाले व नगराध्यक्ष. या माध्यमातून मतदारांचे व मतदार बंधू भगिनी सर्वांचे आभार मानण्यासाठी ही जी सभा ठेवलेली आहे, त्या अनुषंगानंच मला एवढंच म्हणायचं आहे. कसं आहे, एक मोठे नेते आहेत, आता नावच घेतो, जाऊ दे सोडा, काय व्हायचं उद्या. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत सांगताना काय सांगितलं, बाहेर देताना, 21 तारखेच्या निकालानंतर बहुतेक शहाजी बापू पाटलाला येण्याच्या इस्पितळात जमा करावं लागतं. आता नक्की कोणाला जमा करावं लागतं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि 52,000 मताच्या मालकानं एवढं 23च्या 23 जागेचा दावा करून जागा आली एक, ती पण जागावर तिने दावा करून हे शिवाजी बनकरची ती स्वतःच्या ताकदीवर आलेली जागा आहे, ती एक सुद्धा जागा त्यांची आलेली नाही. ही काय मी तुम्हाला सांगावं लागत नाही. बोलो त्यांच्यामुळे त्या दिवशी शिवी गेली तो. तर हे तर सगळे आता मंडळीवर व्यासपीठावर असलेले तुमचा आभारच व्यक्त करायला जमलेले आहे. पण मी पहिल्यांदा सांगोला शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी किरण बनसोडे पहिला आभार व्यक्त करतो. एवढं घवघवीत यश तुम्ही दिलेलं आहे, सगळे नगरसेवक विजयी झालेले आहेत. अपेक्षा एवढ्या नगरसेवकाची केली नव्हती, आम्ही धरलं होतं एक 11, 12, 13च्या आसपास येतील, पण 2-4 जादा झाले ते. आणि ह्या दोघांना युती केल्यामुळं, ही दोघं एक झाल्यामुळं हे चित्र बघायला मिळालं. त्यांचं मी दोघांचा आभार मानतो. हे दोघं एक होत नव्हती तर एवढी लोक बी येत नव्हती आमची. ही दोघं कुठं जातील तिकडे असंच होणार आता, काही शिल्लक राहिलेलं नाही. जर पालकमंत्री सांगोल्यात 3 वेळा येत असेल, मुख्यमंत्री एकदा येत असेल, आणि तरी तुमच्या जागा जर एवढ्या येत असल्या तर किती दुर्दैवी बाब आहे. त्याचं कारण एक आहे, एका माणसाला एकटं टाकायचं, कुरघोड्या करायच्या, सगळी एकत्र यायचं, त्या माणसावर सगळं राजकारण एकट्याला बाजूला सारायचं. आज शहाजी बापू पाटलाचं योगदान काही कमी आहे का मला सांगा भाजपसाठी? भाजपची सत्ता महाराष्ट्रात आणण्यात सिंहाचा वाटा आहे बापूचा, हे तर मान्य आहे सगळ्यांना.
बरोबर, शिंदे साहेबांना पण माहित आहे बापूचा जास्त ह्यात सगळं आहे. पण मला सांगा, बापूला भाजपनं पण वेगळं टाकायचे काय संबंध नव्हता, ह्या दोघाला तिकडे घ्यायचा काय गरजच नव्हती हो. हे राजकारण जनतेला काय पटलेलं नाही, शहरातल्याच काय पूर्ण तालुक्यातल्या जनतेला पटलेलं नाही, त्यामुळे जनतेने हे दावून दिलेलं आहे. कसं बघा, विरोधातला माणूस सुद्धा बापूचंच काम केलेलं आहे. ही दोघं एक झाल्यामुळे विरोधातल्या तिकडच्या माणसांचं बापूचंच काम केलंय. आबांनी सांगितलं मी जिकडं असतो गुलाल तिकडं असतोय. आता काय माहित गुलाल आहे का काय आहे, कुठं आहे ते काय माहित नाही, दिसत बी नाही ते. आणि भाजपला काय आता टीका टिप्पणी करत बसत नाही, कारण कसं आहे बापूचा जरा कल भाजपकडे दिसायला लागला, असू द्या, त्यामुळे मी करून काय उपयोग नाही. पालकमंत्र्यांना स्टेटमेंट दिलं मतदानाच्या ह्याच्यात, देवेंद्र फडणवीसांनी लाडक्या बहिणीला 1500 रुपये खात्यात दर महिन्याला दिले. नवऱ्याने पण हिला कधी दिलं नव्हतं. ही भाषा पालकमंत्री. असू द्या, आता त्या विषयावर बोलायचंच नाही, काय बोलायचं सांगा. ते महिलांनी बी दावून दिले भगिनींनी सगळ्या. मला फक्त ते एकाच सीटचं बोलायचं आहे. बापू ती काय सीमा सर गरज ना, शेरड राखणारी माझी बहीण, माझी माऊली, मुंबईत बापून त्या पुरीचं नाव घेतलं. शेरड राखणारी 400-450 वाईट कुटीचा मालक गडी, त्याच्या पोरीला पाडलं सफाई केलं. सारखं हेलिकॉप्टर त्याच्याच बंगल्यावर आहे, सारखं हेलिकॉप्टर त्याच्याच बंगल्यावर आहे. बापून उमेदवाऱ्या कोणाला दिल्या बारकाईनं बघा. रिक्षावाला रियाज, ती शेरड राखणारी माझी भगिनी. काय बापून कुठल्या मोठ्या करोडपतीला उमेदवाऱ्या दिल्या नाही त्या, मोठ्या पैसेवाल्याला दिल्या नाही त्या, हिने सगळ्या ह्यांच्या उमेदवाऱ्या स्वतःला घेतलेल्या करोडपती. हेलिकॉप्टरनं गुलाल उधळायची तयारी ह्यांची. काही नाही, सगळ्या अवघा जनतेनं जाऊन दिले. पैसेवाला असला किती जर मोठा असला तर मतदारापेक्षा मोठा कोणीही नाही. आणि सांगोल तालुका भाई गणपतराव देशमुखानंतर या तालुक्याचा मालकच शहाजी बापू पाटील आहे. शहाजी बापू पाटलाशिवाय या तालुक्यात कोणाचंच चालणार नाही, कुणी कितीही काही करत बसू द्या. अहो किती पक्ष बदलला बा, काय तुम्ही आता MIM मध्ये जर जाऊन बघा, त्यात तर काय होतंय का बघा तुम्ही. कुठला पक्ष सोडला नाही वरनं तुम्ही म्हणताय त्याला माझे पायाची माती कपाळाला लावाय देत नाही. आता काय अवघड झालंय, बिगर 10 रुपये वाटता म्हण मी 52,000 मताचा मालक आहे. आता अवघड झाले गेले, कंडिशन बेकार झाली. आता बिगर रुपये वाटता सकाळ चुलत भाऊ मत टाकी नाही. आता हे मी सांगायला लागतंय का तुम्हाला? आणि तुम्ही जे दादागिरी केली गोरगरिबावर त्याचाही फायदा झालेला आहे बापूला.
अहो झोपडपट्टीतल्या माझ्या भगिनी डोक्यावर घागरी घेऊन त्या बाजारात जनावरांच्या पाणी ते त्या उदरनिर्वाह करा, पोट चालवाय, त्यांना तुम्ही दम दिला, बाजाराच्या बाहेर काढलं. कोणाला? ते डोक्यावर घागरीनं 5 रुपयाला घागर पाणी विकते ते जनावराला. दालच्या राईसवाली गोरगरीब मुसलमान तेवढी बाहेर काढली, मोठे मुसलमानाला उमेदवाऱ्या दिल्या. बरं असू द्या, द्या मी जातीवर बोलत नाही. कोणाला दमदाटी करायची असते? ज्या आबासाहेबानं एवढ्या लेकराला कधी आरोतर बोललं नाही आबासाहेब, हे तर मान्य आहे सगळ्याला. 55 वर्ष आमदार असून कोणाला आरेतुरीची भाषा केली नाही, लहान लेकराला आबासाहेब आवाजाव बोलत होते. आणि तुम्ही बाबासाहेब देशमुख दादागिरीच करायला लागली. आता ही नवीनच पायदा पाडलाय, त्यांच्या घराण्यानं कवा दादागिरी केली? ज्याला त्याला गडी फोन करायला आले तर तुझं असं करीन, तुझं तसं करीन, बाजारच्या बाहेर हो, बाजारात यायचं नाही, धंदा बंद करा. आता अवघड झाले. बापूला लय लोडच पडला नाही, मग बापून काय करायची गरजच नाही, हिने स्वतःच पायावर कुऱ्हाड हाणून घेतली. आता काय बोलायचं सांगा, घरातल्या घरातच सरळ नाही. मग आता येणाऱ्या पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, एक माझी अनिकेत भाईला विनंती आहे स्टेजवर, शहाजी बापू संघ निवडणुका तुम्ही आताच्या येणाऱ्या लढवाव्या, हे माझ्या मनापासून विनंती आहे. कारण आबासाहेबांचा विचार जर कोण जपणार असेल तर तुमच्या घराण्यात ते अनिकेत एकटा दिसायला लागला मला, दुसरं काय कोण दिसत नाही. त्यामुळं काय चुकलं वाकलं असेल तर जास्त काय बोलत नाही, लय मंडळींना बोलायचं आहे, थोडक्यात आवर्त घेतो, माझं भाषण संपवतो, बाकीची मंडळी बोलायची.